नमस्कार, मी DHANRAJ गजाननराव YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे हा भागाकार बघूया, ज्याच्यामध्ये आपण शून्याचा भाग देणार आहोत. भाग जात नाही म्हणून आपण शून्याचा भाग देतो, तर हा शून्याचा भाग म्हणजे नेमकं काय ते आज आपण बघणार आहोत. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक शाब्दिक उदाहरण घेत आहे. बघा, माझ्याजवळ चारशे सोळा रुपये आहेत, ते चार मुलांना सारखे वाटायचे आहेत, तर प्रत्येकाला किती रुपये मिळतील? चला तर हेच उदाहरण आपण आता अंकरूपामध्ये लिहून घेऊया. बघा, सर्वप्रथम अशा पद्धतीने आखून घेतलेले आहे मी, शतक, दशक, एकक. चला तर आपण आता अंक लिहून घेऊया. बघा, चारशे सोळा चारशे सोळा रुपये आहेत, ते चार मुलांना सारखे वाटायचे आहेत, म्हणजेच चारशे सोळा भागिले चार. बघा, चारशे सोळा भागिले चार असं आपण अंकरूपामध्ये याचं लेखन केलेलं आहे. बघा, हेच आता आपण वस्तुरूपामध्ये मांडून घेऊया. बघा, चारशे सोळा रुपये आहेत. अशा पद्धतीने मी एकक, दशक आणि शतक अशी एक चौकट आखून घेतलेली आहे. बघा, आपल्याकडे शतकाच्या घरामध्ये चार शतक आहे, म्हणून मी इथे चार शंभराच्या नोटा घेतलेल्या आहेत. इथे आपण नाणी व नोटांचा वापर करणार आहोत. आणि दशकाच्या घरामध्ये बघा आपल्याकडे एक दशक आहे, म्हणून मी इथे दशकाच्या ठिकाणी एक दहाची नोट घेतलेली आहे. बघा, एककामध्ये आपल्याकडे सहा एकक आहे, म्हणून मी इथे एककाच्या घरामध्ये सहा एक रुपयांची नाणी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे ही वस्तुरूपात नाणी व नोटांच्या माध्यमातून मांडणी करून घेतलेली आहे. बघा, इथे आता चार शतक, एक दशक आणि सहा एकक अशा पद्धतीने चारशे सोळा रुपये झालेले आहेत. आता हे चारशे सोळा रुपये आपल्याला चार मुलांना सारखे वाटायचे आहेत, म्हणून मी इथे आता चार मुलं घेत आहे. बघा, एक राज, सुनीता, खुशबू आणि राधा अशी चार विद्यार्थी आपण घेतलेले आहेत. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण शतकापासून वाटप करूया. बघा, माझ्याकडे चार शतक आहेत, ते सर्वप्रथम मी या चार मुलांना देणार आहे. बघा, एक शतक मी इथे राजला दिला, आता माझ्याकडे तीन शतक उरले. पुन्हा एक शतक मी सुनीताला देणार आहे. आता बघा, इथे दोन शतक उरले, पुन्हा एक शतक मी खुशबूला दिला.
एक शतक उरला आपल्याकडे, तोही शतक मी आता राधाला दिला. बघा आपल्याकडे चार शतक होते आणि चारही शतक आपण चार विद्यार्थ्यांना वाटले. बघा इथे चार होते, चारही वाटले, कमी झाले, उणे झाले, म्हणजेच याची आपण इथे वजाबाकी करूया. म्हणजे चार मधून चार वजा करूया. आता चार मधून चार वजा गेले, कमी झाले, आपल्याकडे काही उरलं का? काहीच नाही, म्हणजे इथे शून्य उरला. आता बघा इथे प्रत्येक विद्यार्थ्याला किती रुपये मिळालेले आहेत? एक शतक, म्हणजे एक शंभराची नोट. म्हणून बघा इथे शतकाच्या घरामध्ये वरती आपण इथे एक लिहित आहोत. तर अशा पद्धतीने आपण शतक या चार विद्यार्थ्यांना वाटला आहे. बघा तर आता आपण दशक वाटायला घेऊया. आपल्याकडे एक दशक आहे, तो या चार विद्यार्थ्यांना वाटायचा आहे. बघा मी आता वाटणार आहे. बघा इथे आपण हा दशक वाटायला घेतला. चला तर आता आपण वाटून घेऊया. बघा हा दशक मी आता इथे राजला दिला. बघा आपल्याकडला दशक संपला, फक्त एकाच विद्यार्थ्याला तो मिळाला. बघा सुनीताला, खुशबूला आणि राधाला काहीच मिळालेलं नाही. भागाकार म्हणजेच समान वाटणी. बघा ही दशक आपण या चारही विद्यार्थ्यांना समान वाटू शकलो नाही, फक्त एकाच विद्यार्थ्याला मिळाला, त्यामुळे आपण याची समान वाटणी करू शकणार नाही. म्हणून मी हा वाटलेला दशक वापस घेत आहे. बघा हा दशक मी इथे वापस घेतलेला आहे, म्हणजेच आपण या विद्यार्थ्यांना काहीच वाटू शकलो नाही, काहीच वाटू शकलो नाही. आपल्याकडे दशक होता, तो दशक जशाच्या तसा आहे. बघा आपण यांना काहीच वाटलं नाही म्हणजे शून्य वाटला, आणि एक मधून आता शून्य वाटला म्हणजे आता बघा एक मधून आपण हा शून्य वजा करूया, कमी करूया, किती राहते बघूया. एक मधून आपण शून्य वाटला सर्वांना, म्हणजे आपल्याकडे हा एक दशक जसाच्या तसा उरलेला आहे, म्हणजे काही कमी झालेलं नाही. आणि बघा प्रत्येकाला इथे आता किती दशक मिळाला? काहीच नाही, कोणाला एकही दशक मिळालेला नाही, म्हणजेच शून्य दशक मिळाला. म्हणून बघा दशकाच्या घरामध्ये इथे शून्य आपण लिहिलेला आहे. बघा याच्यावरून आपल्याला असं लक्षात येते की आपण दशक वाटायला घेतला होता, परंतु तो आपण वाटू शकलो नाही, म्हणजेच आपण शून्य वाटला, म्हणून दशकाच्या घरामध्ये शून्य लिहिला आपण, आणि आपल्याकडे एक दशक जसाच्या तसा उरलेला आहे. जसं आपण विद्यार्थ्यांना सांगतो भाग नाही गेला म्हणून आपण शून्याचा भाग दिला. हा शून्याचा भाग म्हणजेच काय हे आता आपण इथे बघितलेला आहे. काहीही वाटू शकलो नाही म्हणून आपण शून्य वाटला, म्हणून दशकाच्या घरामध्ये इथे आपण मधामध्ये शून्य लिहिला.
चला तर आपल्याकडे आता एक दशक आहे आणि पुन्हा इथे सहा एकक आहे, ते सुद्धा आपण वाटायला घेऊया. बघा हे आता एकूण आपले सोळा झालेले आहेत. बघा दशक आपण वाटू शकलो नाही म्हणून या दशकाचे रूपांतर आता आपण एककामध्ये करूया. एक दशक म्हणजे दहा एकक. बघा या एक दशकाचं रूपांतर इथे आपण दहा एककात केलं. पूर्वी आपल्याकडे सहा एकक होते इथं, आता आपल्याकडे पुन्हा दहा एकक आले आणि एकूण मिळून आपल्याकडे आता सोळा एकक झालेले आहे. बघा हे सोळा एकक आहे, इथे सुद्धा आपल्याला सोळा दिसत आहे. हे आपण एककाच्या घरामध्ये सुद्धा सोळा लिहू शकलो असतो, परंतु आपण भागाकाराची मांडणी करत असताना हा एक दशकाच्या घरातच ठेवत असतो, त्यामुळे याला सोळा एकक असं समजूया. आता हे सोळा एकक आपण या चार विद्यार्थ्यांना वाटणार आहोत. चला तर आपण वाटून घेऊया. बघा या राजला एक दिला मी, सुनीताला एक दिला, खुशबूला एक दिला आणि राधाला एक दिला. बघा पुन्हा आपण वाटायला घेऊया. बघा राजला एक दिला, सुनीताला एक, खुशबूला एक आणि राधाला एक. पुन्हा आपल्याकडे काही एकक शिल्लक आहे ते सुद्धा वाटून घेऊया. पुन्हा राजला एक दिला, सुनीताला एक दिला, खुशबूला एक दिला आणि राधाला एक दिला. बघा पुन्हा आपल्याकडे इथे चार एकक शिल्लक आहे ते सुद्धा वाटून घेऊया. बघा राजला एक एकक दिला, सुनीताला एक एकक दिला, खुशबूला एक एकक दिला आणि राधाला सुद्धा एक एकक दिला. बघा सर्वांना आपण सारख्या प्रमाणात एकक वाटलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे किती एकक होते एकूण? सोळा एकक होते आणि सोळाही एकक आपण वाटलेले आहे. बघा सोळाही एकक वाटले म्हणजे कमी झाले, म्हणून आपण ते इथे वजा करूया. आपल्याकडे सोळा होते आणि सोळा मधून सोळाही एकक आपण वाटलेले आहे म्हणजे आपल्याकडून ते कमी झाले. म्हणून बघा आता आपल्याकडे किती एकक उरला इथे? शून्य एकक उरलेला आहे. बघा एककाच्या घरात आपल्याला इथे काहीच दिसत नाही आहे म्हणून शून्य एकक उरला. तर प्रत्येक विद्यार्थ्याला आपण किती एकक वाटला ते बघूया. बघा राजला किती एकक मिळालेले आहे? एक, दोन, तीन, चार. सुनीताला सुद्धा चार एकक मिळालेले आहे, खुशबूला सुद्धा चार एकक मिळालेले आहे आणि राधाला सुद्धा चार एकक मिळालेले आहे. म्हणजे सर्वांना समान एकक मिळालेले आहे. म्हणून बघा इथे एककाच्या घरामध्ये वरती आपण इथे चार एकक लिहूया. म्हणजे सर्वांना आपण चार चार एकक वाटले म्हणून इथे चार एकक लिहिले आपण. तर बघा इथे भागाकारामध्ये आता किती आलेले आहे. शतकाच्या घरामध्ये एक शतक, दशकाच्या घरात शून्य आणि एककाच्या घरात चार, म्हणजेच एकशे चार रुपये हा भागाकार आलेला आहे.
तर आता आपण बघूया या प्रत्येक विद्यार्थ्याला एकशे चार रुपये मिळाले का. बघा, राजला एक शंभरची नोट आणि चार सुटे म्हणजे एकशे चार रुपये मिळाले. सुनीताला सुद्धा एकशे चार रुपये मिळाले, खुशबूला सुद्धा एकशे चार रुपये मिळाले आणि राधाला सुद्धा एकशे चार रुपये मिळाले. म्हणजे बघा, आपल्याकडे चारशे सोळा रुपये होते, ते या चार विद्यार्थ्यांना, चार मुलांना आपण समान वाटले आणि प्रत्येकाला इथे एकशे चार रुपये मिळालेले आहे. म्हणजेच आपल्याकडल्या चारशे सोळा रुपयांची समान विभागणी झालेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा भागाकार इथे केलेला आहे आणि या मधामध्ये हा शून्य आपण देतो. तर हा शून्य का बरं द्यायचा, शून्याचा भाग म्हणजे नेमकं काय हे आपण या उदाहरणामध्ये बघितलेलं आहे. अनेकदा असं होते की असं उदाहरण सोडवताना अनेक विद्यार्थी हा शून्य लिहित नाही, इथे चौदाच लिहितात. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना सराव देऊया व अशा पद्धतीचे उदाहरणे शोधून विद्यार्थ्यांना साहित्याच्या माध्यमातून करायला लावूया. धन्यवाद.